नमस्कार श्री गोपाळकृष्ण देवालयाच्या या प्रकारां सगळे आमचे पत्रकार बंधू काणकोणचे प्रिंट मिडिया हांगा या रुद्रेश्वर देवाची रथयात्रा घेऊची त्या संदर्भात हंगा तुमचे आमी स्वागत करतात पुराय काणकोणच्या भाविकांच्या वतीन आम्ही तुमचे सगळ्यांचे स्वागत करतात अठरा तारखेक ह्या रथयात्रेच्या स्वागत करपा खातीर आमचे सगळे भाविक उपस्थित असतात खास करून दिलीप आज तुमच्या सरपंच देवस्थानाचे जावंडार सुधाकर आश्वेलकर अध्यक्ष रजय भंडारी शाबाजी सर पेडणेकर प्रताप पेडणेकर अजित श्रीकांत असे आमचे या देवालयात सगळे असतात हा त्यांची उजा असं सांगा सोदता की सगळ्या आमच्या काणकोणच्या भाविकांक आम्ही या रथयात्रेच्या निमित्ताने एक आमंत्रण करतात की अठरा तारखेक रुद्रेश्वर हरवळेचं देव जो समस्त गोयच्या भाविकांक खातीर संचार करता आणि ततुतलाच एक भाग म्हणून अठरा तारखेक रथयात्रा काणकोणा पावता आणि काणकोणा फुडें साडे धा ते अकरा वरांचे करमलघाटाचे गणपतीचे देवूळ आसा त्या थंय पावता तेन्ना आमी काणकोणचे सगळे भाविक खास करून ही जी समिती आसा रथयात्रा समिती ती समितीने सगळ्यांना मारलो आसा आनी आमी सगळे मोखडार हांगा ह्या गोपाळकृष्ण मंदिरात सकाळ धा वरांचेर जमतले आणि हांगच्यान सगळी तयारी करून लवाजमा सगळे घेऊन गोपाळकृष्ण दोळा सुट्टले ते करमलघाटागेर साडे दहा ते अकरा वरांचे पवतले आणि थंच्यान रथयात्रेच्या आम्ही स्वागत करतले आणि थंय आमच्या रथयात्रेचे स्वागत करून येता तेना छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक आता त्या स्मारकाकडे आम्ही एक दहा मिनटां रावतले जेणेकरून काणकोण त्या सायडीक जर कोणाक जर भाविकांक रुद्रेश्वर देवाची ओवाळणी करपाक जाय जाल्यार ती ओवाळणी मेळटली मेकळीक आसतली आणि सगळ्या भाविकांनी थंय जमपे आणि थंय ओवाळणी झाली उपरांत आम्ही वाजत गाजत रज्ञेश्वर रथ गोपाळकृष्ण देवालयच्या प्रकारात हडले आणि थं गोपाळकृष्ण देवालयाच्या समितीच्या वतीन रथयात्रेचे स्वागत करतले आणि रथयात्रेचे जा स्वागत झाले उपरांत हांगा दनपारची पूजा आसतली नैवेद्य आणि मागील भाविकां खातीर आम्ही महाप्रसादाची तजवीज केली आसा ती महाप्रसाद पूजा जाली झाली आमी अडेच वरांचेर हांगच्यान संचाराक सुरवात करतले हांगच्यान आमी पहिली पर्तगाळी पर्तगाळी जे भाविक आसात त्या आमी पयलींच निमंत्रण आसा जा ते थंय जमतले आणि थंय त्या भाविका खातीर आम्ही एक मिनटां थंय रावतले रथ आणि रथाची येथोचित स्वागत करून भाविक ओवाळणी करतले आणि ती ओवाळणी झाली उपरांत थंयच्यान आम्ही पण करपणसांक पैंगीण खावट ह्या वतले थंयच्यान भाविकां आमी धा मिनट थंय रावतले आणि सगळ्यांनी सामूहिक ओवाडली करत असले इंडिव्हिजूल एकट्या कर जितले समुूहिक रिती करतात तिथले बेगीन हें जातलें मुखार वचपाक मेळटलें तो एक अपील सगळ्यांनी केल्लो आसा आणि खावटा साकून आम्ही पैगिणीक थंय एक दहा मिनटं राहतले साईबाबाचे दूळ असा हे कुमटेकडे थं र थंच्यान मागी लोणया आगस गोपाळकृष्ण देवालयाचें थंय एक देवूळ असा गोपाळकृष्ण देवूळ बी आगस आणि लोलयेच्या थोड्या भागा भाविकां खात ओवाळणी धा थं रावतले तेजे उपरांत शेळी पोळ्या पोळ्या आम्ही सकयल दाट देवळाकडे सकल जाग हे आसा आणि थंय आम्ही सगळ्यांक सांगिल्लें आसा की थं ओवाळणी खातीर लोलयेचे पोळ्यांचे भाविक थंय जमतले आणि थंय ओवाळणी जातकीर दापटातल्यान आम्ही गाळजीबागा वतले रथ घेवन आणि गाळजीबागा वतकीर गाळजेबाग कोळसर तळपण ह्या भागांतले जे भाविक आसात पळय थंय आचे मातोश्री हॉटेल असा त्या हॉटेलाच्या मुखाली सायडीक आम्ही थंय तन्न बांदतात आणि तन्नाची व्यवस्था कळसर घालते तळपणच्या सगळ्या भाविकांनी घेतिल्ली आसा जबाबदारी आणि त्याप्रमाणे थंय आम्ही ओवाळणी जातकीर थंयच्यान आम्ही मुठाळी आणि सादोशा ह्या भागांनी वतले आणि मुठाळ शहाबाजी सरांनी सगळं तयार केले आसा आणि सादोशार बी तयार केले आसा या दोन्ही कन्नाक आम्ही रावतले त्या भाविकां खातीर आम्ही उवाळणी करून घेतले आणि तेजे उपरांत नाड नाटांगिणी ना, आणि गोडकमाळे ह्या दोन भागांतले जे सगळे भाविक आसात ते घोडकमाळ्याक श्री तुळशीदास नाईक हांच्या थंय वाड्यार थंय हे करतले ओवाळणी करतले आणि थंय ओवाळणी जाली उपरांत पासल अर्ध फोंड थं त्या भागातल्या खातीर आम्ही पाचलांग साडे सातांक पवतले साडे सात ते आम्ही पांचां पावतले आणि थंय ती रितसर सगळे भाविक ओवाळणी करतले आणि ती ओवाळणी झाली नंतर आम्ही रथ घेऊन परत मोख्यावर गोपाळकृष्ण देवळात घेतले आणि गोपाळकृष्ण देवळांत मोकडा वयले जे भाविक असा सगळे देवालयाचे आणि देवाचे भाविक आणि भाटपाळाचे जे भाविक आसात त्यांची हांगा ते ओवाळणी रथाची ओवाळणी करतले हांगा पूजा जातली आणि पूजा झाली उपरांत नैवेद्य आणि महानैवेद्य सगळ्यांखी असतो महा आम्ही सगळ्यां खातीर व्यवस्था केली असा आणि त्याच्या नंतर स्वर रुद्रेश ही संगीत मेहफील म्हणजे आमच्या या काणकोणाक का रुद्रेश्वरचे भाविक का असतात त्या सगळ्या भाविकांक भक्तांक घेऊन एक दोन तासांचा सुगम संगीतचा स्वर रुद्रेश कार्यक्रम केलेला असा आणि हो कार्यक्रम जातकीर हांगा सगळे विसाव घेतले आणि फुडें परतून दुसऱ्या दिसाक आयताराक एकोणीस धा वरांचेर हांगा जमतले आणि दहा वरांचेर हांगा जमून सगळे भाविक सामूहिक पूजा करतले देवाची आणि सामूहिक पूजा जाली उपरांत आम्ही हांगच्यान वाजत हे सगळे आमच्या त्वचीत आम्ही विसर्जन करतले रथाचे आणि करमलघाटाचे वरून आम्ही गणपतीच्या देवळा मुखार जी बाळ् साकून भावीक येतले त्यांच्या आम्ही सुपूर्द रथ करतले आणि असे दोन आमचो रथयात्रेचो कार्यक्रम आम्ही काणकोणा करतले आम्ही ह्या माध्यमातल्यान पहिलीच सगळ्यांक प्रत्येक आमी लोकां आम्ही लोकांकडे सांगितले आनी आणि आमंत्रण दिले आनी परतून हा कडेन विनंती करता की जितले जास्तीन जास्त भाविकांनी या रथयात्रेचे करपा खातीर देवाचे दर्शन खातीर येऊचे असे काणकोणच्या रथयात्रे समितीच्या वतीन सगळ्यां कडेन विनंती करता की मुजरत तुम्ही या दोन दीस चलपी कार्यक्रमात येवचे आणि उपकृत करचो